सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील ओझर खुर्द येथील आदिवासी ठाकर समाजातील वीटभट्टी कामगार आणि ऊसतोड कामगार हे अत्यंत गरीब कुटुंबातील नागरिक असून त्यांना कामासाठी सतत बाहेरगावी जावं लागतं. या कामगारांना विविध कामांसाठी आणि शैक्षणिक कामांसाठी आधार कार्डची अत्यंत गरज आहे. अठरा वर्षे पूर्ण झालेल्या अनेक कामगारांकडे आणि त्यांच्या मुलांकडेही आधार कार्ड नसल्यामुळं त्यांना अनेक शैक्षणिक अडचणींचा सामना करावा लागतोय. या गंभीर समस्येची दखल घेत सर्व कल्याण अनुसूचित जाती आणि जनजाती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दादासाहेब बुचुडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं तहसील कार्यालय आणि आमदार अमोल खताळ तसेच खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. अठरा वर्षांवरील कामगार आणि त्यांच्या मुलांना तातडीनं आधार कार्ड उपलब्ध करून देण्यासाठी संबंधित विभागाला योग्य आदेश द्यावेत, असंही त्यांनी म्हटलंय. ओझर खुर्द येथे राहत असलेल्या या गोरगरीब कुटुंबांना तातडीनं घरकुल योजनेचा लाभ द्यावा, अशीही मागणी करण्यात आली आहे.
माझ्या मुलांसाठी, आमच्या एवढ्या प- या माणसांसाठी कोणी आम्हाला आधार कार्ड काढून दिलेले नाही. आम्ही बरेच वर्षापासून राहतो इथं रहिवासी. आम्ही खाजगी जागेमध्ये राहतो. आम्हाला जागा नाही राहायला, राहायसाठी वझर खुर्दमध्ये. आणि अ, त्यांनी आम्ही एवढीच नम्र विनंती करतो की आम्हाला जागा पाहिजे व घर शासनाकडून विनंती करतो की आम्ही आम्हाला जागा पाहिजे आणि घर घर पाहिजे आम्हाला आणि आधार कार्ड पण पाहिजे. आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी रेशन कार्डसुद्धा पाहिजे आम्हाला.
आदिवासी समाजाचे, ठाकर समाजाचे जे कुटुंब आहे हे गेले पन्नास ते साठ वर्षापासून ओझर खुर्द या ठिकाणी ते इथले मूळचे रहिवासी आहेत. परंतु या ठिकाणी ते मूळचे रहिवासी असताना देखील त्यांना आजपर्यंत ग्रामपंचायत हद्दीमध्ये किंवा शासनाकडून कुठल्याही प्रकारची राहण्यासाठी जागा उपलब्ध नाही आहे. त्याचप्रमाणे त्यांना Aadhaar card, ration card, PAN card सारख्या या ज्या मूलभूत हक्क आणि अधिकारामध्ये ज्या मूलभूत माणसा सर्वसाधारण त्यांच्या गरजा आहेत, त्या गरजासाठी त्यांना ते कागदपत्र या ठिकाणी त्यांचे कुठलेही उप उपलब्ध नाही आहेत आणि ते सर्व लोक अशिक्षित आहेत. त्यांना जागाच नाही तर ते घरं कुठून बांधणार किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचे जर कागदपत्र नसल्यामुळे ते शासन दरबारी घरकुलाचे प्रकरणं त्या ठिकाणी कसे करणार, या ठिकाणी हा सर्वात मोठा प्रश्न आहे. हा फुले शाहू आंबेडकरी महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरी विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये आजही भारताला स्वातंत्र्य मिळून जर आपल्याला पंच्याहत्तर ऐंशी वर्षे झाले असेल आणि ह्या ऐंशी वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा जर इथला सर्वसाधारण माणूस अन्न वस्त्र निवारा या गोष्टीपासून तो जर तडफडत असेल तर या देशामध्ये आजही या देशामध्ये कोणाला स्वातंत्र्य मिळालं नाही. सर्वसाधारण माणूस त्या त्यांच्या हक्कापासून वंचित आहे, त्यांच्या अधिकारापासून वंचित आहे. आणि त्यामुळे आमचे सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब बुचुडे, मंदाताई बुचुडे आमच्या संघ सर्व सामाजिक चळवळीच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार साहेब संगमनेर यांनाही या ठिकाणी या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे, त्याचप्रमाणे या माध्यमातून संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल अमोलजी खताळ साहेब यांना देखील मी या ठिकाणी विनंती करतो. त्याप्रमाणे आपल्या जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांना देखील या ठिकाणी मी विनंती करतो की या माध्यमामधून शासन दरबारी आपण योग्य तो पाठपुरावा करून चौकशी करून या या माध्यमातून मी आपणाला विनंती करतो की यांचा लवकरात लवकर या ठिकाणी आपण प्रश्न मार्गी लावावा आणि यांना सर्व त्यांचे जे कागदपत्र आहे ते शासन दरबारी पाठपुरावा करून त्यांना लवकरात लवकर मिळवून द्यावे. या कामी मी आपणाला प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतो आणि यांना लवकरात लवकर न्याय मिळावा ही या ठिकाणी विनंती करतो.
निवेदन देण्यापूर्वी प्रदेशाध्यक्ष दादासाहेब बुचुडे आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष या नागरिकांच्या घरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या मागण्यांवर प्रशासनानं त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी संघटनेचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष भारत राजाराम गायकवाड यांनी केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.